हे हास्यास्पद धक्कादायक आणि लाजीरवाण आहे आम्ही शिवसेना आहोत आम्ही सन्मानानं आघाडी केलेली आहे एकशे चाळीसच्या आसपास जागा आम्ही लढतो आहोत आतापर्यंत असं चित्र आहे राजसाहेबांचा पक्ष मोठ्या प्रमाणात जागा लढतो लढतो आहे राष्ट्रवादीला आम्ही आम्ही जागा देतो आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरी जी भारतीय जनता पक्षानं दिलेल्या जागांवर लढते आहे की अजून कायचा विचार जनता नक्की करेन पण मला खूप आश्चर्य वाटलं की आणि मला वाईटही वाटलं की शिवसेना म्हणून मिरवणारे लोक भारतीय जनता पक्षानं फेकलेल्या जागांवर लढतायत जी शिवसेना आतापर्यंत भाजपला जागा देत होती बी जे पीला जागा देत होती शिवसेनेच्या मर्जीनं युती होत होती तिथे एकनाथ शिंदे सारखे लोक लाचार मराठी माणसाचं दर्शन घडवत आहेत हे मराठी माणसाचं दुर्दैव आहे पण राऊत आतापर्यंत असं बघितलं की दोन हजार सतराची जर आपण आकडेवारी बघितली तर चौऱ्याऐंशी जागा त्यावेळेस शिवसेना जिंकली होती आणि ब्याऐंशी जागा भाजप जिंकली होती शिवसेना शिंदे शिवसेनेची अपेक्षा होती साधारण वर प्लस जागा मिळाव्यात मिळाव्यात म्हणजे मिळाव्यात म्हणजे स्वतःच्या हिमतीवर नाही त्यांनी दाव्यात म्हणजे त्यांनी मागणी केली आम्हाला द्या असं द्या आम्हाला द्या द्या पण त्या शंभर प्लस जागांची ही मागणी भाजपनं पूर्ण केली नाही नव्वद जागांवर शिंदे शिवसेनेला समाधान मानावं लागले एक लक्षात द्या जेव्हा तुम्ही दोन हजार सतराची गोष्ट करताय तेव्हाही भारतीय जनता पक्षाची जी काही भूमिका होती ती फेटाळून आम्ही स्वतंत्रपणे लढलो याला स्वाभिमान म्हणतात जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्षाने अशा प्रकारच्या भूमिका घेतल्या अडलतट्टू कोणाच्या तेव्हा शिवसेना स्वाभिमानानं बाजूला होऊन स्वतःच्या बळावर लढले पण लाचारी पत्करली नाही जेव्हा दिलेला शब्द भाजपनं पाळला नाही आणि पाठीत खंजूर कुपसण्याचा प्रयत्न केला तेव्हा आम्ही स्वतःहून बाजूला झालो स्वाभिमानानं आणि आम्ही आमचं राजकारण केलं आम्ही ना, के ना दिल्लीत जाऊन बसलो अमित शहाच्या दारात किंवा मोदींच्या दारात गवतावर बसून सफेद पॅन्टीला गवत लावून आम्ही परत मुंबईत आलो नाही आम्ही लढलो जे का असेल त्या पद ताकदीनं लढलो आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान आम्ही आम्ही कायम ठेवला पण आता चित्र फार वेगळं दिसतं ताबडतोब त्यांनी स्वतःला शिवसेना म्हणून घेणं बंद केलं पाहिजे बंद केलं पाहिजे ही शिवसेना नाहीये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना खरी आहे भाजपनं मान राखलेला दिसतो आहे ठाण्यामध्ये सर्वाधिक जागा साधारण मी मुंबईच्या मी मुंबईच्या राजधानीची गोष्ट महाराष्ट्राच्या राजधानीची गोष्ट करतोय बरं माले का मालेगावला काय झालं अमुक काय झालं हा मीरा त्या त्याच्याशी मी नंतर बोलू आण मुंबई ही महत्त्वाचं महाराष्ट्राची राजधानी जी अमित शहा आणि त्यांचे बिल्डर लॉबी गिळायचा प्रयत्न करते त्याविरुद्ध ही लढाई आहे मुंबईत भाजपने जास्त हो बर भारतीय भाजपा कोणाचा पक्ष आहे भाजपा हा मराठी माणसाचा पक्षच नाही आहे भाजप आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा मुंबईच्या अस्मितेचा मराठी स्वाभिमानाचा भारतीय जनता पक्षाचा मात्र संबंध नाही त्याच्यामुळे त्यांच्या यादीमध्ये परप्रांतीयांचा भरणा असेल तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे जाहीर केल्यानंतर नाराजी देखील होताना पाहायला मिळते ठाकरे यांना मध्ये होत असतं ना असत होत असते एकापेक्षा जास्त इच्छुक असले काही ठिकाणी तर सर्वच पक्षांमध्ये ही अशा प्रकारचं वातावरण असतं ते आता उद्या संध्याकाळपर्यंत पूर्णपणे निवडून जाईल पुण्यात आणि पिंपरी मध्ये दोन्ही एन एकत्र आहेत त्यांचं मी स्वागत करतो या पलीकडे माझ्याकडे शब्द नाही बऱ्याच वर्तवलं जात आहे पुणे आणि पिंपरी चिंचवड दोन्ही एन एक एकत्र आहेत आणि महापालिका निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकारणातही आणि देशाच्या राजकारणातही काही मोठे निर्णय दोन्ही एन सी पी मिळून घेऊन काय मोठा निर्णय असू शकतो काय मोठा निर्णय म्हणजे असा काय मोठा निर्णय असू शरद पवारांनी एनडीए बरोबर हा मी मोठा निर्णय मानत नाही शरद पवारांनी हा मी मोठा निर्णय मानतच नाही आम्ही आणि पवार साहेब असं करतील असं मला वाटत नाही साहेबांची विचारसरणी पुरोगामी विचारांचे ते नेते आहेत त्यांनी जी पुरोगामी विचारधारा आहे शाहू फुले आंबेडकर आणि जातन्य शक्तीविरुद्ध जी लढाई महाराष्ट्रानं कायम केली त्याचे सध्याचे शिलेदार आणि नेतृत्व शरद पवारांकडे आणि आम्ही त्यांच्याकडे त्या दृष्टीनं पाहतो त्याच्यामुळे असा वेडावाकडा विचारधारेविरुद्ध जाण्याचा निर्णय ते घेतील असं मला आम्हाला वाटत नाही त्यांच्या चाहत्यांना पण राजकीय वर्तुळ अशी चर्चा आहे की यासाठी उद्योगपती गौतम अदानी गौतम करा है। गौतम अदानी म्हणजे महात्मा ना फुले नाही आहेत बरे का किंवा संत गाडगे महाराज नाहीयेत शरद पवारांच्या सगळ्यात उद्योगपतींशी संबंध आहेत प्रेमाशी त्यातले गाडाणे चलो ने अब तक आ, अभी तक ऐसा होता था मुंबई और महाराष्ट्र में कि शिवसेना हमेशा बड़ा भाई रहा और शिवसेना बीजेपी को सीटें देती थी मुंबई में लेकिन पहली बार हुआ है अमित शाह की जो शिवसेना है मैं अमित शाह जी की शिवसेना मानता हूं उनको बीजेपी से सामने गिड़गिड़ा कर सीटें मांगनी पड़ रही है ये शिवसेना नहीं है उसे हम शिवसेना नहीं मानते जो बीजेपी के सामने घुटने पर है कि हमें कुछ सीटें दीजिए ऐसा शिवसेना के इतिहास में कभी हुआ नहीं ये इसलिए हुआ है बीजेपी के साथ जो शिवसेना है वो नकली है वो अमित शाह की शिवसेना है इसलिए हो रहा है जब जब भारतीय जनता पक्षा ने कोई ऐसी भूमिका ली है संघर्ष की तो हमने उनको छोड़ दिया है क्योंकि हम शिवसेना है हम अकेले चुनाव में सामने गए चाहे बीएमसी हो चाहे महाराष्ट्र का चुनाव हमने अकेले चुनाव लड़ा है लेकिन बीजेपी के सामने कभी घुटने नहीं टेके ये स्वाभिमान की बात है महाराष्ट्र के ऊपर चुनाव लड़ेगी लेकिन कहीं ना कहीं नब्बे को बांध दिया बीजेपी ने कहीं ना कहीं बीजेपी ये रणवे लोग है जो तो शिवसेना मानते हैं ना ये असली शिवसेना नहीं है ये भारतीय जनता पार्टी के रणवे है इसलिए तो ये घुटने टेक रहे हैं ना और क्या है चलिए एक, एक सवाल बांग्लादेश की पहला प्रधानमंत्री जो थी आज उनका निधन हो गया है कैसे देखते इस घटना क्योंकि बांग्लादेश जिस प्रकार का वातावरण बना है उसमें ऊपर क्या हम रिएक्शन दे सकते हैं उस देश में शोक मनाएंगे और क्या है पूर्ण झालेलं दा आहे उमेदवारांना ए बी फॉर्म देण्यात आलेले आहेत आणि आता खरी लढाई सुरू होईल प्रचाराची म्हणजे प्रचारात नेत्यांच्या भाषणाच्या तोफा धडाडतील वगैरे वगैरे तर राज ठाकरे उद्धव ठाकरे मिळून संयुक्त किती सभा उभार मुंबईमधल्या सहा मुंबईमधल्या सहा, सहा लोकसभा क्षेत्रामध्ये संयुक्त सभा होती दोघांची दोघांच्याही संयुक्त सभा हा सहा सभा हो याशिवाय ठाण्यात होतील कल्याण डोंबोलीत होतील

और भी राज्य के मुख्यमंत्री आएंगे यहाँ आपका यहाँ आप माहौल खराब करना चाहते आज किसी ने कहा है कि मुंबई में सिर्फ जय श्री राम का नारा चलेगा हम मानते हैं मुंबई में जय महाराष्ट्र का नारा चलेगा यहाँ नारा चलेगा तो जय महाराष्ट्र जय भवानी जय शिवाजी ये नारा मुंबई में चलेगा समझा योगी आदित्यनाथ वगैरे वगैरे आपके पास ताकत नहीं है। आप हर के को लाकर ला यह चुनाव लढना चकत हम परि प्रश्न आहे की महापालिका निवडणुकांच्या प्रचारासाठी शक्यता आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही मुंबईत सभा होऊ शकते अशी शक्यता व्यक्त केली आणू शकता कारण पुतीनला त्यांनी अलीकडेच मिठी मारलेले आहे ते पुतीनला सुद्धा आणू शकतात ट्रम्पला विनंती करू शकता हे जागतिक पक्ष आहे ना हा का तुमच्या ताकद नाही का निवडणुका लढण्याची तुम्ही मुंबई भाजपचे अध्यक्ष आहात तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात तुम्हाला योगी आदित्यनाथ कशा करता तुम्हाला इतर राज्याचे मुख्यमंत्री ते कशा करता हवेत वातावरण बिघडवायला कशा करता कोणीच नको इथे ही निवडणूक आमच्या महाराष्ट्राची मुंबईची आम्ही लढू ना सगळे मिळून कोणीतरी आज सांगितले की मुंबईत जय श्रीरामचे नारे काय संबंध आहे जय श्रीराम आमचे आदर्श आहेत पण मुंबईमध्ये नारा चालेल जय महाराष्ट्र मुंबईमध्ये नारा गुंजेल जय भवानी जय शिवाजी याच्यापेक्षा मोठा नारा मुंबईत असू शकत नाही